आम्ही माझा जन्मच वाखरी गावात झालेला आहे. माझी गादेगाव गाव असलं परंतु माझी संपूर्ण आयुष्य जे आतापर्यंत वयाची एक्कावन्न वर्षे चालू आहेत, माझा जन्म वाखरीचा असल्यामुळे आणि वाखरीतच राहायला असल्यामुळं माझे दररोजचं व्यवहार, दररोजचं वागणं ही त्या वाखरी गावातील आणि बंडिशा गाव या गावातील परिसरातील लोकांचीच दररोजचं माझं दैनंदिन व्यवहार चालू आहेत. चळवळ राजकारणात आणलीच नाही आम्ही. तुम्हाला सांगतो, चळवळीच्या अगोदर मी शिवसेनेमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली काम केलं. तर अन्याय निवारण समिती महावीर देशमुख मी यांनी आम्ही काढली. त्याच्यानंतर शिवशक्ती संघटनेत आम्ही गेलो गणेश नाईकांच्या. तर त्यावेळेस राजू शेट्टी साहेबांचा झंझावात कोल्हापूर जिल्ह्यात चालू होता, हे कानावर पडलं. त्यानंतर राजू शेट्टी साहेबांची सदाभावांची भेट झाली. परंतु चळवळ आणि राजकारण हे वेगळे वेगळं आहे. चळवळ चळवळीच्या ठिकाणी राहिली पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी वेगळी राहिली पाहिजे. ना समाधान पटेने चार वर्ष झाली आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडून, तो त्या संघटनेचा कुठलाही पदाधिकारी नाही. ते त्यांना समाधान माझा काही दुश्मन नाही, पण समाधानचं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं आहे. निवडणूक कशाची आहे ही? निवडणूक जिल्हा परिषदची आहे. जिल्हा परिषदमध्ये काय प्रश्न असतात? रस्ते, लाईट, पाणी, आरोग्य आणि जे समाजात जे घटक आहेत गोरगरीब यांना कसा तुम्ही लाभ मिळवून देणार? जिल्हा परिषद तानाजी बाबू एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. तानाजी बाबूचं कसे खच्चीकरण करायचं, समोरच्या उमेदवाराचं आव्हान नाही. त्यांनी कुठलंही एक असं सामाजिक काम केलं या गावात मी उभा करणार आहे आणि मला इंडस्ट्रीमधील अनुभव आहे. मी त्या जोरावर किंवा त्या पार्टनर म्हणून कोणाला तर घेऊन पण त्या लोकांना मला रोजगार मिळवून द्यायचा आहे. हे तालुक्याला मलाच नाही, या तालुक्यांची अपेक्षा होती. माननीय आमदार अभिजित पाटील साहेब असतील, भगीरथ दादा भालके साहेब असतील, हे दोघं एकत्र तरुण आहे ती चांगला, ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. काळाची गरज होती आणि ते आले, त्यांचं स्वागत आहे. आता यांची जोडी अशीच एकत्र राहावी यासाठी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्कार तानाजी बाबू.
नमस्कार.
जेडपी आणि पंचायत समितीचे रणशिंग मोठ्या प्रमाणात फुंकले गेलेले आहे. येणाऱ्या सात तारखेला मतदान होऊन नऊ तारखेला मतमोजणी होत आहे आणि सो पंढरपूर तालुक्यातील सर्वात सर्वांचं लक्ष लागून राहिलेला हा वाखरी जिल्हा परिषद गट आहे आणि या जिल्हा परिषद गटातून आपल्या भाऊजाई मयुरी संतोष बागल ह्या जिल्हा परिषदच्या उमेदवार म्हणून रिंगणात उभा आहेत. मुळात तुमचा मतदारसंघ, तुमचं सगळं मतदान हे टाकळी गटामध्ये असताना सुद्धा तुम्ही वाखरी गटातूनच तयारी का केली?
कसं आहे सर, आम्ही माझा जन्मच वाखरी गावात झालेला आहे. जरी माझी गादेगाव गाव असलं परंतु माझी संपूर्ण आयुष्य जे आतापर्यंत वयाची एक्कावन्न वर्षे चालू आहेत, माझा जन्म वाखरीचा असल्यामुळे आणि वाखरीतच राहायला असल्यामुळं माझे दररोजचं व्यवहार, दररोजचं वागणं ही त्या वाखरी गावातील आणि बंडिशा गाव या गावातील परिसरातील लोकांचीच दररोजचं माझं दैनंदिन व्यवहार चालू आहेत. त्यामुळं वाखरी गट हा सोपा गट आहे. सोपा म्हणजे दररोजचे रिलेटिव्ह असलेले संबंधित असले, त्यामुळे मी वाखरी गटाची निवड केलेली आहे.
मुळात तुम्ही असताना एक चळवळीचा कार्यकर्ता आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही बऱ्याच आंदोलनं केली, उपोषणं केली, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रश्न केला, पाणी प्रश्नावर तुम्ही अनेक ठिकाणी लढला. पण ही चळवळ राजकारणात आणणे हे तुम्हाला किती पती योग्य वाटते?
चळवळ राजकारणात आणलीच नाही आम्ही. तुम्हाला सांगतो, चळवळीच्या अगोदर मी शिवसेनेमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली काम केलं. पाच वर्ष शिवसेनेमध्ये मी काम केलं. शिवसेनेमध्ये काम करत करत माझ्या चांगल्या राजकीय नेत्यांशी ही ओळखी झाल्या, संबंध ठेवले. त्याच्यानंतर अन्याय निवारण समिती महावीर देशमुख मी यांनी आम्ही काढली. त्या अन्याय निवारण समितीचं काम करत असताना तालुक्यामध्ये कोणते प्रश्न आहेत, लाईटचा प्रश्न असेल, विजेचे प्रश्न असतील, भ्रष्टाचाराचे प्रश्न असतील, या अन्याय निवारण समितीकडे भरपूर आमच्याकडे त्यावेळेस केसेस अशा म्हणजे लोक यायला लागली. आज लोकांना वड लागली की आमच्याकडून बरेच प्रश्न मिटतात, त्यामुळे त्या समितीची आम्ही त्यात चांगलं काम केलं. मध्यंतरीने ह्या राजकीय लोकांनी ती आमची अन्याय निवारण समिती सुद्धा फोडली. त्याच्यानंतर शिवशक्ती संघटनेत आम्ही गेलो गणेश नाईकांच्या, साईनाथ भाऊ असतील, आमचे गुरु साईनाथ भाऊ, तशी मला चळवळीत जीवन जगाय शिकवलं ती साईनाथ अभंगराव असतील, अरुण मौलानी साहेब असतील, या लोकांच्या संगतीने त्यांची बराच ओळखी झाल्या, अधिकाऱ्यांचं उठणं बसणं झालं. त्याच्यानंतर मी मध्यंतरी शेती करत होतो वाखरी ह्यातच. एक दहा चार पाच वर्ष शेती परिस्थिती हालाकीची असल्यामुळं बटाईनं जमीन केली लोकांची. बारा तेरा एकर माझा ऊस होता त्यावेळेस, आणि त्या काळामध्ये ऊसाला दर एकदम कमी होता. मग त्यावेळेस राजू शेट्टी साहेबांचा झंझावात कोल्हापूर जिल्ह्यात चालू होता, हे कानावर पडलं. एक दिवशी काय झालं, राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत पंढरपूरला आले असता मी त्यांच्या संपर्कात गेलो. दीपक भोसले आमचे संघटनेतले गुरु, त्यांनी मला त्या चळवळीत न्यायचं ठरवलं. परंतु दीपक भोसले हे रघुनाथ दादा पाटील यांचं काम करत होते.
मग त्यावेळेस किती संघटना आहे त्या काही माहीत नव्हतं. मग त्यांनी आम्हाला राजू शेट्टीकडे जायचं म्हणून नेलं आणि फक्त नेलं ह्याच्याकडं रघुनाथ पाटील साहेबाकडे यांच्याकडे. ठीक आहे म्हणलं. सहा महिने गेल्यानंतर मी म्हणलं आपल्या नेत्याची आपल्याला कधी भेटच होई नाही. मी दीपक भोसले साहेबाला बोललो, अहो आपण राजू शेट्टीच्या साहेबांच्या संघटनेत आहे आणि तुम्ही रघुनाथ पाटलांची सारखी भेट होती, काय भानगड आहे? ते म्हणजे या संघटना दोन तीन आहे त्या, त्यातल्या आपण रघुनाथ पाटील यांच्या संघटनेत आहे. नंतर ठीक आहे, नेतं चांगलं आहे तर जबरदस्त आहे, परंतु त्यांच्याकडं तडजोड करायची एक नाही, एक धरली की एक हेकाड वृत्तीचे ते रघुनाथ पाटील आहेत. म्हणजे त्यांचं अभ्यास महत्वपूर्ण आहे, परंतु मागं पुढं सरायची त्यांना जास्त ही नाही, म्हणजे त्याच्यामुळे मी असं बोललो. परंतु अभ्यास पूर्ण रघुनाथ दादाचा असल्यामुळं पण या गोष्टी पुढं मागं करावं लागते त्या. त्यानंतर राजू शेट्टी साहेबांची सदाभावांची भेट झाली, पांडुरंग सहकारीवर आंदोलन केलं त्यावेळेस उसाला दर, त्यावेळेस आंदोलनानंतर आम्हाला मोठे मालक सुधाकर पंत परिचारक यांच्या ह्यांनी त्यांनी उसाची दराची कोंडी फोडली. त्यावेळेस शेतकरी संघटनेचा दोन हजार तेरा चौदाला आम्ही <clears throat> चांगला दर मिळवून दिला. त्यावेळेस एक महिना मी जेलमध्ये काढला. आणि हे सगळं करत असताना वरचेवर अजित पवार साहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न असू द्या, बरीच आंदोलन आम्ही केली. त्या सगळ्या गुन्ह्यामध्ये आम्ही हे केलं. कल्याणराव काळे साहेबाला त्यावेळेस आंदोलन केलं त्यांच्या विरोधात सुद्धा, त्यावेळेस बी झालं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला जेल, आंदोलन, केसेस या संघटनेच्या माध्यमातून होत आल्या. माझा त्यावेळेस दोन हजार बारा तेरा साली माझा ऊस होता, त्यावेळेस माझा सातशे टन ऊस गेला. मला कमीत कमी त्या तीनशे रुपये वाढ मिळाली होती, म्हणजे दोन लाख दहा हजारापर्यंत मला त्यावेळेस वाढवून मिळालं. माझं आर्थिक उन्नती उंचावली त्यावेळेस. त्यामुळे संघटनेचा मला गोडी लागली. मग आपल्यामुळं जर शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्याला जर सगळ्यांना दर मिळत असेल तर शेतकऱ्यासाठी लढायला काय अडचण आहे? मग त्यानंतर समाधान फाटे मला भेटले, त्यांनाही संघटनेत मी घेतलं, त्यांना तालुका अध्यक्ष केलं. बरेच मग मावळे एक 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 जोडत गेलो, संघटना मोठी वाढत गेली. दोन हजार चौदाला त्यांनी प्रशांत मालक यांना संघटनेतनं उमेदवारी दिली पंढरपूरमधून आणि दोन हजार चौदालाच संजय मामाला बी दिली. मग तिथं काय झालं, ते करत असताना ज्या कारखानदारांनी आमच्यावर केसेस केल्या त्यांनाच संघटनेने उमेदवारी दिली, त्याच्यामुळे संघटना आमची पिसकटली, सगळी मोडली गेली. मी त्यावेळेस त्या राजू शेट्टी साहेबांना सांगितलं असेल, सदाभाऊ खोत साहेबांना सांगितलं असेल की तुम्ही ज्याच्या विरोधात लढलं त्याला उमेदवारी दिल्यामुळं आम्हीही काय काम करू शकत नाही, काय ह्यातली लोक गेली, काय थांबलो आम्ही तिथं, आम्ही तिथं काम केलं परिचारक साहेबांचं, परंतु आम्हाला तसं म्हणावं असं यश आलेलं नाही तिथं.
मग त्याचा फायदा भारत नानाला जास्त झाला त्यावेळेस सुद्धा.
नाही, आता तुम्ही चळवळीमध्ये काम करत असताना समाधान फाट्यांचं नाव घेतलं, त्याचप्रमाणे तुमचे दीप दीपक पवार भोसले असतील, सचिन पाटील असतील, हा तुमचा एक ग्रुप चांगल्यापैकी आज या आंदोलनात सक्रिय असतो, सगळे असतो.
भोसले. हो, सचिन पाटील.
वाखरीचे तुमचे पाठीमागणं आलेले असेल ना संग्राम गायकवाड, ही तुमच्या बरोबर चळवळीत बऱ्याच ठिकाणी आम्हाला ती दिसतात.
हो.
पण आज ह्या ठिकाणी ह्या वाखरी जिल्हा परिषदमध्ये सुरुवातीपासून पाहिलं तर संग्राम गायकवाडनं गेली दीड वर्ष वर्षापासून तयारी केली ती, त्यानंतर तुम्ही त्यामध्ये आला, परत समाधान फाटे आला. मग तुम्ही चळवळीतली एका संघटनेतली लोक एकत्र ही निवडणूक लढव एकमेकाच्या विरोधात लढ लढवण्याच्या तयारीला लागला होता. मग हे याच्या मागचं मुख्य कारण काय आहे की तुमच्या चळवळीमध्ये दुफळी निर्माण झाली का एकमेकाचं मतभेद झालं आणि त्यापैकी तुम्हाला संग्राम गायकवाडचा अर्ज काढ म्हणजे पाठिंबा घेण्यास अर्ज काढण्याचा जरी असं अयशस्वी झाला असला पण पाठिंबा घेण्यास सक्सेस झाला. पण समाधान फाट्यांच्या बाबतीत काय घडलं की त्यांना तुम्ही पाठिंबा घेऊ शकले किंवा चर्चा अशी काही झाली का नाही? आणि तिघांमध्ये एवढा असताना सुद्धा तुम्ही एकमेकाची आधी बसून चर्चा वगैरे एक संघटनेच्या माध्यमातून केली होती का?
चर्चा निवडणुकीच्या संग्रामने अगोदर तयारी चालू केली बरं का, त्याला ग्राउंड बेस नव्हता, तो कार्यकर्ता तो प्रामाणिकपणानं त्याच्या त्याच्या पद्धतीने तो प्रयत्न करत होता. संग्रामची समाधान फाटेची माझी अशी ईर्ष्या वगैरे काही नाही, परंतु चळवळ आणि राजकारण हे वेगळे वेगळं आहे. चळवळ चळवळीच्या ठिकाणी राहिली पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी वेगळी राहिली पाहिजे. मग जे माणूस चळवळ करतो त्यानं राजकारण करायचंच नाही का? सर्वसामान्याचा प्रश्न जर मांडत असताना चळवळीच्या माध्यमातून तर सोडवता येत नाही सर्वसामान्याचा प्रश्न.
काही चळवळ जरूर केली पाहिजे, चळवळीतल्या लोकांनी राजकारण करावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तुम्ही एका चळवळीमध्ये काम करत असताना मग एकत्र बसून तुमच्या तिघांमधनं एखादा उमेदवार उमेदवार केला असता तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. पण आज तुम्ही जसे संग्राम गायकवाडची उमेदवारीचा जेमतेम हे करून पाठिंबा घेण्यास सक्षम झाला, तसंच समाधान फाटेच्या बाबतीत तुम्ही चर्चा केली का? त्यांच्याबरोबर बसून काही बैठकी घेतल्या का?
त्यांच्यासोबत सुद्धा ह्या मिटिंगच्या अगोदर एक पंढरपूर दीपक भोसलेंनी मिटिंग लावली होती, संघटनेतल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या, जुन्या आजी माजी सगळ्यांच्या. आणि सं मुळात सर सांगतो, संघटना समाधान फाटेने चार वर्ष झाली आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडून, तो त्या संघटनेचा कुठलाही पदाधिकारी नाही. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, संजय मामाचा प्रचार केला, दीपक आबांचा प्रचार केला. नंतर ते शिवसेनेकडे गेले त्या ह्याच्या, परत बबनदादांचा प्रचार केला त्यांनी. हे सगळं फिरून येऊन मग परत संघटनेचं ते असं शेतकरी स्वतंत्र त्यांनी चळवळ उभा करायचं त्यांनी काम केलं. मी यांचेच मध्यंतरी बिघडलं होतं, म्हणजे संघटना सोडल्यानंतर सुद्धा मी राजू शेट्टी साहेबांची त्यांची रविभाऊ तुपकर साहेबांची दोन वेळा समाधान फाटेची भेट घालून दिली ती. यांचा समेट घालून मी प्रयत्न केला माझ्या ऑफिसमध्ये पंढरपुरी, तिथे होय म्हणायची आणि नंतर ती सोडून द्यायची. आणि ग्रामीण भागात फिरत असताना समाधान माझा काही दुश्मन नाही, पण समाधानचं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं आहे. हे तुम्ही म्हणसाल कसं? लोकात दिशाभूल करायला एक नंबरचा तो आहे. आता कालचं वाखरीचं आंदोलन, वाखरीच्या उपोषणाला चौघजण बसली, हा एकट्यानं दर्दी मिळवून दिल्याचा प्रश्न कसा येतो? दोन हजार सतराला तो म्हणतो मी उपोषणाला बसलो बाजीराव विहिरीवर, त्यावेळेस सुद्धा आम्ही होतो, आम्हीच उपोषणाला ब उपोषणाला बसायची कारण नव्हतं. मी सांगत होतो उपोषणाला बसून हा प्रश्न मिटत नाही. कालच्या वेळेस सुद्धा सांगतो मी उपोषणाला बसून ही प्रश्न मिटत नाही. याला कारखान्याच्या गावांनी धरा लागते, कारखान्याच्या गावांनी कारखान्याची यंत्रणा बंद पडल्याशिवाय या कारखानदाराला जाग येत नाही.
मुलाखत चालू आहे, मुलाखत पाच मिनिटात करतो.
आणि हे सूत्र सदाभाऊ खोत असतील, राजू शेट्टी साहेब असतील, ह्यांनी घालून दिलेलं सूत्र आहे. उपोषण हे सध्या कामच नाही चळवळ चळवळीच्या लोकांचं. बरं ह्यांनी काय साध्य केलं काल उपोषण करून? आम्ही शेवटी गव्हाणी धरले ना, गव्हाणी धरल्या म्हणून त्यांनी कारखाना बंद पडला आणि म्हणूनच दर मिळाला आहे. आज जरी ती सहकारी तीन व्यक्ती त्या नावच घेत नाही त्यांचं, हजार कोटी मिळवून दिले. आणि अहो माझा तुम्हाला सांगतो, ती उपोषणाला बसला त्या कालच्या दोन्ही ह्याला माझी वीस हजार रुपये वर्गण आहे त्याला, ही सांगत नाही तू कुठं. चळ मी काय म्हणतोय, चळवळीचं तुम्ही राजकीय ह्याच्यात भांडवल करूच नका. मी सांगतोय का कुठं चळवळीने मी ही केलं ती केलं, ती करू नका तुम्ही. तो आता निवडणूक कशाची आहे? ही निवडणूक जिल्हा परिषदची आहे. जिल्हा परिषदमध्ये काय प्रश्न असतात? रस्ते, लाईट, पाणी, आरोग्य आणि जे समाजात जे घटक आहेत गोरगरीब, यांना कसा तुम्ही लाभ मिळवून देणार? जिल्हा परिषदमध्ये कसा कायदा बनवून त्यांना गोरगरिबापर्यंत सर्वसामान्यापर्यंत घरकुल योजना असतील, व मागासवर्गीयासाठी समाज कल्याण योजना आहे, महिला बाल कल्याण योजना आहे, ह्या योजना बनवायच्या असतात. ह्या लोकांना त्यांचा अजिबात अभ्यास नाही, त्यांना फक्त पाण्यात मीच दिसतो या, ह्यासाठी त्यांनी वाखरी गटात ही भरलेला आहे. राजकीय म्हणजे राजकीय द्वेष म्हणायचा त्याला. या द्वेषापटी त्यांनी आणि गावातील काही लोक, तानाजी बाबू एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, तानाजी बाबूचं कसे खच्चीकरण करायचं हे या लोकांनी तिथं ठरवलेलं आहे.
आता निवडणूक ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अंतिम टप्प्यात निवडणूक येत असताना आज मयूर बागलसाठी तुम्ही पाक पराकाष्ठा करत आहे आणि समोरचा उमेदवार आपल्या विठ्ठल परिवारातलाच उमेदवार आज भाजपकडे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपकडून उभा राहत आहे, त्याचं आव्हान तुम्हाला किती पती योग्य वाटतं?
सर, मला मी मगाशी सांगितले, मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे माझं धैर्य मन सगळं सबल आहे. आणि समजा काही झालं, समोरच्या उमेदवाराचं आव्हान नाही, त्यांनी कुठलंही असं सामाजिक काम केलं, या सामाजिक त्यांच्याकडे कुठली त्यांच्याकडे आश्वासन काय आहे, त्यांचं व्हिजन काय आहे समोरच्या उमेदवाराचं, हे त्यांनी सांगितलेलं नाही. आणि वास्तविक पाहता मी त्यांच्यावर टीका करायची नाही, मला त्यांच्या घराण्यावर, ते मोठे आहेत, त्यांच्या घराण्याचं नाव मोठं आहे, परंतु एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, त्यांच्याकडे काम करण्याची उमेद नाही आणि व्हिजन नाही त्यांच्याकडे. माझ्याकडे व्हिजन आहे. मी गावातल्या या मतदारसंघातल्या शाळा असतील, पाणंद रस्ते असतील, ग्रामीण भागातील शेती शेतवाटीचे ते रस्ते असतील, या रस्त्याला डांबरीकरण कसं होईल जेणेकरून गावात प्रत्येक गावात वाडी वस्ती असू द्या, दलित वस्ती असू द्या, तिथं हायमास्टचं दिवं व्यवस्थित, लाईट, गटर, पाणी आणि घराघरी नळ योजना, ही योजना त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. आणि ग्रामीण भागात माझं ज्या महिला बांधव आहेत त्या यांच्यासाठी उद्योग उभा करायचे आहेत मला त्या भागात. त्या बायकांना काय उद्योग उभा करायचे तर प्लॅस्टिकचे जे जे कंपनी असतील, इंडस्ट्री असतील, ह्या दोन तीन गावात मी उभा करणार आहे. आणि मला इंडस्ट्रीमधील अनुभव आहे, मी त्या जोरावर किंवा त्या पार्टनर म्हणून कोणाला तर घेऊन पण त्या लोकांना मला रोजगार मिळवून द्यायचा आहे.
आता निवडणूक जसजशी रंगात येत आहे तसतसे नवीन घटना घडत आहेत. काल तुम्ही बऱ्यापैकी दोन नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, दिलीप बापू धोत्रे किंवा पडद्यामागील काय लोक असतील त्यांनी ह्या दोघांना एकत्र आणून तुमच्या मागं भक्कम पाया केला.
बरं,
ह्या दोघं एकत्र आल्यामुळे तुमचं अजून काय बळ असं वाढलं, काय वाटतंय का असं काय?
हे तालुक्याला मलाच नाही, या तालुक्यांची अपेक्षा होती. माननीय आमदार अभिजित पाटील साहेब असतील, भगीरथ दादा भालके साहेब असतील, हे दोघं एकत्र तरुण आहेत, ती चांगला जुवा झाला तर आपल्या या ग्रामीण भागाचा, आपल्या या विठ्ठल परिवाराचा जो मागासलेपणा होता, आपले कार्यकर्ते सक्षम बनवायचे असतील तर ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. काळाची गरज होती आणि ते आले, त्यांचं स्वागत आहे. आता यांची जोडी अशीच एकत्र राहावी यासाठी मी पांडुरंगाकडे प्रार्थना करतो.
गुड, छान. आता ह्या उद्याच्या निवडणुकीमध्ये व्हिजन काय असणार आहे तुमचं?
विजन मी तुम्हाला मगाच सांगितलं ना, मला लाईट, पाणी या गोष्टीवर आणि रस्तं प्रामुख्यानं रस्त्याची नदीच्या भागात प्रामुख्यानं अडचण मोठी आहे. मग वाखरी जिल्हा परिषद गट हा तीन विधानसभा मतदारसंघात विभागला आहे. सांगोलीचे देशमुख साहेब असतील, पंढरपूरचे आता आवताडे साहेब असतील आणि तिकडं अभिजित आबा साहेब असतील, तर ह्या तिन्ही आमदारांची मला समेट घडवून त्या त्या भागामध्ये त्या त्या गावामध्ये मला त्यांच्याकडून त्यांना विनंती करून निधी खिचून आणून या महिन्यात दोन महिन्यात मला रस्ते पहिल्या रस्ते तयार करून द्यायचे लोकांना.